नमस्कार मित्रांनो, आज वीस जून दोन हजार पंचवीस चांदवड मार्केट येथील आलो आहे आपण. आजचे कांदा बाजार भाव जाणून घेऊ. बघू शकतात, साठ प्लसचा माल आहे. काय भाव गेला काका? काका हो, काय भाव गेला? काय भाव गेला?
सतराशे एक.
कुठचा ट्रॅक्टर?
कंदाण्याचा.
कंदाण्याचा ट्रॅक्टर आहे, सतराशे एक गेला आहे, बघू शकतात.
पावती.
बघू शकतात, गोल्टी आहे सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव गेली दादा? कुठची का ट्रॅक्टर? उजवडचा ट्रॅक्टर आहे, अकराशे एक गेली आहे, बघू शकतात. पासष्ट प्लसचा माल आहे, बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये आहे. काय भाव काका?
बावीसशे.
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 अं, कुठचा ट्रॅक्टर?
मुळांगीचं.
मुळांनीचा ट्रॅक्टर आहे, बावीसशे गेला आहे, बघू शकतात. बघू शकतात, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे. काय भाव होईल काका? कुठचा ट्रॅक्टर? कापशीच ट्रॅक्टर आहे, एक हजार पंच्याहत्तर आहे, गेला आहे, बघू शकतात. पावती हे एक हजार पंच्याहत्तरची पावती, बघू शकतात. बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, साठ प्लसचा माल आहे, बघू शकतात. काय भाव होईल काका? काय भाव गेला आहे?
साडे अठराशे रुपये.
साडे अठराशे गेला आहे का? अं, कुठचा ट्रॅक्टर? कापशीच ट्रॅक्टर आहे, साडे अठराशे गेला आहे, बघू शकतात. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, बघू शकतात. साठ प्लसची माल साईज आहे, बघू शकतात. काय भाव गेला काका?
अठराशे ऐंशी.
कुठचा ट्रॅक्टर? अंतापूरचा ट्रॅक्टर आहे, अठराशे ऐंशी गेला आहे, बघू शकता. गोल्टी बघू शकतात. काय होईल काका?
पाचशे भाव.
हा, कुठचा ट्रॅक्टर? डावडी पिंपळगावचा ट्रॅक्टर आहे, पाचशे बावन्न गेली आहे, बघू शकतात. पन्नास साठ प्लसचा माल आहे, बघू शकता. काय बघाल काका?
अठराशे.
कुठचा ट्रॅक्टर? कुठचा कुठचा आहे ट्रॅक्टर? शौर्य ट्रॅक्टर आहे, अठराशे सव्वीस गेला आहे, बघू शकता. सुपर गाडी गोल्टी आहे, बघू शकतात. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर? वाकरीच ट्रॅक्टर आहे, साडेआठशे रुपये गेली, बघू शकतात. सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, बघू शकतात. काय बोल का बाबा? कुठचा ट्रॅक्टर? पात्रशे ट्रॅक्टर आहे, पाचशे एक गेली, बघू शकतात. बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे. काय बोलली काका?
नऊ बारा.
कुठचा ट्रॅक्टर?
वाखारी.
वाकरीच ट्रॅक्टर आहे, नऊ बारा गेली गोल्टी, बघू शकता.